नागेश निळकंठ नावकीकर यांचा अठ्ठावीसवा वाढदिवस पंचायत समिती सभागृहात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. प्रारंभी उपस्थितांनी ना नागेश नावकीकर यांना हार घालून त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी पालकतांत्रिक सहाय्यक श्री अरुण राठोड, A P O Kiran Bansode, Mohammed Tausif, Ashok Rathod, sarpanch Vishal Bhosale, Darshan Desai, Shyam Gadgile, Kumar Shivbhagat, Namdev Suryavanshi, Bhagwan Bhole, Dilip Shirale, Ananta Kalbande, Maruti Dabhade, Ram Desai, Rupesh Dhumale, Govind Desai, Rishi Jogdand, Tolaji Bokhare, Shaikh Mehboobbhai सह ग्रामरोजगार सेवक कर्मचारी यांची उपस्थिती होती. नागेश नावकीकर यांच्या सामाजिक कार्याबाबत अनेक मान्यवरांनी उजळणी केली व त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. तर सर्व मान्यवरांचे, उपस्थितांचे नागेश नाव नावकीकर यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी अनेकांनी परिश्रम घेतले.
आज आमचे आज आमचे मित्र नावकीकर, नागेश नावकीकर आज यांचा वाढदिवस आहे.
स्नॅपमध्ये घे ना त्याच्यात त्या मोबाईलमध्ये.
वाढदिवसानिमित्त त्यांचे जे जेवढे जवळचे प्रेमळ माणसं ज्यांना जवळीकता साधलेली आहे असे सर्व आमचे लाडके लाभार्थी म्हणा, शेतकरी म्हणा, आमचे रोजगार सेवक म्हणा आणि आमचे कर्मचारी सगळ्यांना मिळून त्यांचा आज वाढदिवस केला.
इकडं आहे का चालू?
असंच प्रेम त्यांनी वारंवार आमच्यासोबत राहावं, आमची वारंवार अशी वेळोवेळी आम्हाला मदत करून आमच्या शेतकऱ्यांचे बिलं काढण्यामध्ये म्हणा किंवा कामं करण्यामध्ये मदत करावं, ही स सगळ्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे मित्र नाग नागेश नागेश नावकीकर यांचा वाढदिवस साजरा होत आहे.
नागेश नावकीकर.
पंचायत समितीमध्ये सर्वच काम करणाऱ्या इथल्या कर्मचारी असतील किंवा आजूबाजूचे जे शेतकरी आहेत किंवा कंत्राटदार आहेत, या सर्वांना कामाच्या ताणातून एकमेकाशी एकमेकाला सहकार्य करून कसं खेळीमेळीचं वातावरण राहील आणि सुखदुःखात प्रत्येकाच्या कसं सहभागी होता येईल याचं एक उत्तम उदाहरण पंचायत समितीतील सर्व कर्मचारी, शेतकरी आणि इथं काम करणारे सर्व कर्मचारी यांनी एक चांगल्या प्रकारे आदर्श समोर ठेवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज हा वाढदिवस साजरा होत आहे आणि या नागेश यांच्या वाढदिवसाच्या आनंदात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. वाढदिवसाबद्दल आम्हा सर्व तालुक्यातील शेतकरी आणि कर्मचारी यांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लाभो व त्यांची प्रगती हो अशा शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
आणि पंचायत समिती कार्यालयामध्ये सर्वाच्या अनुमती कर्मचारी, रोजगार सेवक आणि असणारे पदाधिकारी यांच्या सर्वाच्या मार्गदर्शनाखाली पाटील नागेशराव नावकीकर यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वाच्या अनुमती उत्साहानं आणि अति आनंदानं या ठिकाणी झालेला आहे. तरी सांगायचं तात्पर्य म्हणजे नागोराव हे नावकीकर व्यक्तिमत्व असं आहे किंवा कोणी लीडर असेल, कोणी कार्यकर्ता असेल, कोणी ते असेल, पण यांच्या व्यतिरिक्त असणारा एक सामाजिक कार्यकर्ता, प्रत्येक माणसाच्या कामाकरता धावून जाणारा, प्रत्येकाला सहकार्य करणारा आणि सर्वाला खेळीमेळीनं सोबत घेऊन चालणारा अशा प्रकारचा हा उदंड आयुष्य त्याला लाभो अशी आमच्या सर्वांची शुभेच्छा आहे. आणि त्याच्या अभिष्ट चिंतनाबद्दल आम्ही या ठिकाणी सर्वजणांना त्याला शुभ आशीर्वाद दिलेला आहे आणि असंच कार्य याचं भावी पिढीमध्ये चालू राहावं एवढी मी परमेश्वर चरणी विनंती करतो.
माझ्या वाढदिवसाबद्दल सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या. सर्व कर्मचारी, शेतकरी, ग्राम रोजगार सेवक, सरपंच यांनी जे मला शुभेच्छा दिल्या, या शुभेच्छाने मी जास्त भरावून गेलो आणि मला जास्तीत जास्त कामाची प्रेरणा मिळेल असे मी हे सांगू सर्वांना सांगू इच्छितो. आणि माझा जे वाढदिवस साजरा केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.